श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज आपल्या अध्याय आठवा याच्यामधून हे सांगतात की या अध्यायामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांनी श्री शंकरराव या त्यांच्या भक्ताला वेगवेगळ्या संकटातून वाचवलं, त्यांचं वर्णन हे अध्याय क्रमांक आठ याच्यामधून केलं आहे. शंकरराव हे मोठे जहागीरदार होते. स्वामींनी त्यांना त्यांच्या अडचणीमधून बाहेर काढलं, कारण ते मोठे जहागीरदार असूनही श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना त्यांच्या प्रत्येक अडचणीमधून बाहेर काढलं. स्वामींनी शंकररावांना त्यांच्या भजनाकडे आणि भक्तीकडे आकर्षित केलं आणि त्यांना वैकुंठासारखे सुख दिलं. या अध्यायात श्री स्वामी समर्थ महाराज यांनी शंकररावांना वेगवेगळे चमत्कार दाखवले, ज्याच्यामुळे त्यांची स्वामींवरील श्रद्धा ही अधिक जास्त वाढली आणि अधिक दृढसुद्धा झाली. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक नऊ या अध्यायामध्ये श्री स्वामी समर्थांनी शंकररावांना त्यांच्यावरील जे काही आजार आहेत त्यांना झालेले त्या आजारामधून मुक्त केलं. श्री स्वामींनी गावाबाहेर जाऊन शेखनुराच्या दर्ग्यावर विश्रांतीसुद्धा घेतली. त्यांनी श्री शंकररावांना त्यांच्या मरणामधून वाचवल्याचं या अध्यायामध्ये सांगितलं आहे. शेवटी श्री स्वामी समर्थ महाराजांनी दर्ग्यावरून निघून जातात आणि पुढील आपल्या प्रवासाला लागतात. हे अध्याय क्रमांक नऊ याच्यामध्ये आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टम अध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय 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 भक्तजन विश्रामा, अनंत वेशा अनंता, तुझ्याच कृपे निश्चित अल्प वर्णिले स्वामी चरित. पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळ. मागील अध्यायाचे अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्यांप्रती चमत्कार दाविती यती ते चरित्र वर्णिले. अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, आनंद होतसे सकला. वैकुंठासम नगरी ते राजे निजाम सरकार, त्यांचे पदरी दप्तरदार राजे राय बहादर शंकरराव नामक. सहा लक्षांची जहागीर त्यांप्रती, सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध तयांसी लागला ब्रह्मा संबंध. उपाय केले नानाविध परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणोनी चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्नपाणी. नावडे भोगविलास सुखोपभोग कैचा त्यास. निद्रा नयेची रात्रंदिवस चिंतानळे पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तशीच ब्राह्मण संतर्पणे. बहुसाल दिधली दाने आरोग्य व्हावे म्हणोनी. विटले संसार सौख्यासी त्रासल्या या भव्य यात्रेसी. कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. विधीने लेख भाळी लिहिला तो न चुकेची कवनाला. तदनुसार प्राणिमात्राला भोगणे प्राप्त असे की. कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण. सोडवील व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊनी अहोरात्र दत्त सेवा करावी ऐसा विचार करुनी तत्काळ आले त्या स्थानी स्वतः बैसले अनुष्ठानी व्याधी दूर व्हावया. सेवा केली बहुवस ऐसे लोटले तीन मास. एके रात्री तयांस स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुम्हा तेथे करावी स्वामी सेवा यतिवचनी भाव धरावा तेणे व्याधी जाय दुरी. शंकररावांची भक्ती स्वामीचरणी काही नव्हती म्हणून दृष्टांतावरती गाणगापूर न सोडिले ते तेथेची राहिले. आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणोनी हितगोष्टी मानसी विचारुनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नीसहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत तो देखिले जनसमस्त. प्रेमळ भक्त स्वामींचे स्वामी नाम वदती वाचे. कीर्तन स्वामी चरित्राचे पूजन स्वामी चरणांचे आराध्य दैवत स्वामीच. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातस्नाने करोनी पूजा द्रव्य घेऊनी अर्पावया समर्थ चरणी जाती अति त्वरेने महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडोन. शंकर विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजिती. इति स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमाध्याय गोडहा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमोध्याय श्रीरस्तु. श्री स्वामी चरित्र सारामृत नवमो अध्याय. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जपध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरोनी चित्ती. बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. ऐसो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी कैशी होईल स्वामी भेटी हे चिंता उपजली पोटी. मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसी. तियेची घेऊनी गाठी शंकरराव सांगती गोष्टी. करोनी द्याल स्वामी भेटी तरी उपकार होतील व्याधी दूर करू करावी म्हणून विनंती कराल स्वामी चरणी तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन दोन सहस्त्र रुपये घाल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करिसी तरी सहा सहस्त्र रुपयांसी देईन सत्यवचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे है सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती. बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामींप्रती कार्य आपुले करीन. मग एके दिवशी यती बैसले होते आनंदवृत्ती शंकरराव दर्शन घेती भावचित्ती विशेष. बाई स्वामींसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मासंबंध पीडितो तरी आत्ता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासोनी ऐसे एकता वरदानी. समर्थ. समर्थ तेथुनी उठले चालले गावाबाहेरी आले शेखनुराचे दर्ग्यावरी. शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले येऊन स्मशानभूमीत. आले यतिराज त्वरित एका नूतन खांचेत निजले छाटी टाकोनी. सेवेकरी शंकररावांसी म्हणती लीला करुनी ऐशी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी शेखनुराचे दर्ग्यावरी. येऊनी पुढे चालले शंकररावे तया दिवसी खाना दिधला फकीरांसी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कापणी चढवली. मग काही दिवस लोटत स्वामी राज आज्ञापित बारीक वाटुनी निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी ते घ्यावे हो औषध तेने जाईल भ्रमासंबंध. झाल्या स्वामी राज वैद्य व्याधी पळे आपणची स्वामी वचनी धरुनी भाव. औषध घेती शंकरराव तयासी आला अनुभव. दहा दिवस लोटले प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मासंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्त्र ऐसा केला निर्धार. त्यांचे काय करावे? महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तिथे चुने गच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा ऐशिया एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करिताती. परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावा त्याच स्थळी. भुजंगादिक मंडळी दाखविली जागा तयांनी सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुने गच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. अगाध स्वामी चरित्र तयाचा न लागेची पार. परी गंगोदक पवित्र अल्पसेविता दोष जाती. श्रवणी धरावा आदर तेने साधिती इह परत्र. जे झाले स्वामी किंकर विष्णू शंकर वंदिती त्या श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त नवमाध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.
श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.